नमस्कार सर्वांना. आज आपण ऐकणार आहोत एक अद्भुत आणि परिवर्तन घडवणारी प्रार्थना, ho'oponopono धनप्राप्ती प्रार्थना. ही प्राचीन हवाईयन पद्धत आहे, जी आपले मन, विचार आणि ऊर्जा शुद्ध करून पैशाचा प्रवाह वाढवते. आपल्या जीवनात पैसा येण्यास अडथळा निर्माण करणारे सर्व नकारात्मक विचार, भीती आणि अविश्वास दूर करण्यासाठी ही प्रार्थना मदत करते. फक्त काही मिनिटात आपण आपल्या अवचेतन मनात सकारात्मक ऊर्जा भरणार आहोत आणि विश्वाला सांगणार आहोत, मी समृद्धीचा पात्र आहे, मी पैशाला प्रेम करत आहे आणि पैसा मला प्रेम करतो. एक दीर्घ श्वास घ्या, डोळे मिटा आणि या क्षणात स्वतःला पूर्णपणे शांत करा. प्रत्येक शब्द तुमच्या मनात उतरू द्या. पहिल्यांदा आपण मन शांत करूया. हा भाग श्रोत्यांना ध्यानाच्या अवस्थेत नेतो आणि पैशावरील सकारात्मक ऊर्जा तयार करतो. आता डोळे मिटा, एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. प्रत्येक श्वासासोबत मन शांत होत आहे, शरीर हलके होत आहे. तुमचे सर्व विचार, चिंता, ताण या क्षणी विरघळत आहे. जसे वाऱ्यात ढग विरघळतात, तसेच तुमचे नकारात्मक विचारही नाहीसे होत आहेत. आता कल्पना करा, तुमच्यावर एक सौम्य सुवर्ण प्रकाश पडत आहे. तो प्रकाश तुमच्या डोक्यापासून पायापर्यंत वाहत आहे आणि तुमचे मन, शरीर आणि आत्मा शुद्ध करत आहे. आता फक्त या क्षणात जगा. भूतकाळातील पैशाविषयीची भीती, कर्ज, अपयश सगळं सोडून द्या. विश्वावर विश्वास ठेवा. मनात हळूच म्हणा, मी आता शांत आहे. मी विश्वाशी जोडले जात आहे. मी समृद्धीसाठी तयार आहे. श्वास घ्या आणि अनुभव घ्या, एक नवी ऊर्जा तुमच्या आत वाहते आहे. ती ऊर्जा आहे धनप्राप्तीची, समृद्धीची आणि कृतज्ञतेची. आता आपण मेन प्रेयर म्हणजे धनप्रार्थना म्हणूया. हा भाग श्रोत्यांच्या मनात समृद्धीची भावना जागवतो आणि पैशावरील अवरोध दूर करतो. आता मन पूर्णपणे शांत आहे. श्वास स्थिर आहे. या क्षणी तुमचं मन विश्वाशी जोडलेलं आहे.
आता मनात हळूच म्हणा, I am sorry. मी पैशाविषयी चुकीचे विचार केले. मी त्याला नाकारले. भीती वाटली. माझ्या नकळत मी समृद्धीपासून स्वतःला दूर ठेवलं. मला माफ कर माझ्या या विचारांसाठी. Please forgive me. माझ्या मनातील अडथळ्यांसाठी, माझ्या अविश्वासासाठी मी स्वतःला आणि विश्वाला माफ करत आहे. Thank you. माझ्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक रुपयासाठी, प्रत्येक संधीसाठी, विश्वाने दिलेल्या प्रत्येक आशीर्वादासाठी मी मनापासून कृतज्ञ आहे. I love you. हे विश्व, तुझ्या अमर्याद समृद्धीसाठी मी तुला प्रेम करत आहे. पैसा म्हणजे केवळ नोटा नाहीत, तो एक ऊर्जा प्रवाह आहे आणि मी त्या प्रवाहाचा एक भाग आहे. आता ही चार वाक्ये पुन्हा मनात म्हणा. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. I am sorry, please forgive me, thank you, I love you. प्रत्येक वेळी म्हटल्यावर अनुभव घ्या, एक प्रकाश तुमच्या मनात पसरत आहे. जुन्या अडथळ्यांना दूर करून धन, संधी आणि समृद्धीचा प्रवाह तुमच्याकडे आणत आहे. विश्व आता तुमच्या बाजूने कार्य करत आहे. तुम्ही आता समृद्धीचे चुंबक आहात. आता आपण व्हिज्युअलाइज मनी फ्लोचा म्हणजे धनाच्या प्रवाहाचा अनुभव घेऊया. हा भाग श्रोत्यांना कल्पनेच्या माध्यमातून पैशाची आणि समृद्धीची अनुभूती देतो. आता कल्पना करा, तुमच्या हृदयातून एक सौम्य सुवर्ण प्रकाश बाहेर येत आहे. तो प्रकाश तुमच्या संपूर्ण शरीरात पसरत आहे आणि त्या प्रकाशासोबत समृद्धी, पैसा आणि संधी तुमच्याकडे वाहत आहे. तुमचं मन आता पूर्णतः खुलं आहे. विश्वाचा धनप्रवाह तुमच्या दिशेने चालू आहे. तुम्ही त्या प्रवाहात सहजपणे वाहत आहात. तुमच्या भोवती सुवर्ण नाण्यांचा, नोटांचा, आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. तुमच्या भोवती सुवर्ण नाण्यांचा, नोटांचा, आशीर्वादांचा वर्षाव होत आहे. तुमचं घर, तुमचं जीवन आणि तुमचं मन आता समृद्धीने ओथंबून गेलं आहे.
आता मनात म्हणा, मी पैशासाठी पात्र आहे. पैसे माझ्याकडे सहज आणि आनंदाने येतात. मी जितकी कृतज्ञ राहत आहे, तितका पैसा माझ्याकडे वाढत आहे. मी विश्वावर पूर्ण विश्वास ठेवत आहे. आता तुमच्या जीवनातील सर्व आर्थिक अडथळे दूर झाले आहेत. तुमच्या हातात ऊर्जा आहे जी पैसा आकर्षित करते. त्या ऊर्जेला जाणवा. ती हलकी, सुवर्ण आणि आनंददायी आहे. प्रत्येक श्वासाबरोबर म्हणा, धन माझ्याकडे येत आहे. मी समृद्ध आहे. मी आनंदाने जीवन जगत आहे. तुम्ही आता विश्वाशी एकरूप झाला आहात. समृद्धीचा प्रवाह तुमच्या जीवनात सतत वाहत राहील. हा भाग संपूर्ण ध्यानाची ऊर्जा स्थिर करतो आणि श्रोत्यांच्या मनात कृतज्ञता व समृद्धीची भावना निर्माण करतो. आता एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. तुमचं मन शांत आहे, तुमचं शरीर हलकं आहे आणि तुमच्या आत एक सुंदर सुवर्ण ऊर्जा वाहत आहे. हीच ऊर्जा आहे विश्वाची समृद्धी, धन आणि आनंद. ही ऊर्जा आता कायमची तुमच्या जीवनात स्थिर झाली आहे. मनात पुन्हा एकदा हळूच म्हणा, I am sorry, please forgive me, thank you, I love you. या चार वाक्यातच जीवन बदलण्याची शक्ती आहे. तुम्ही आता पैशावर प्रेम करता आणि पैसा तुमच्यावर प्रेम करतो. विश्व तुमच्याकडे संधी, समृद्धी आणि आनंद घेऊन येत आहे. आता तुमचं मन पूर्णपणे हलकं आहे. तुम्ही नव्या सुरुवातीसाठी तयार आहात. मनात म्हणा, मी समृद्धीचा स्रोत आहे. मी आनंद, प्रेम आणि पैशाने भरलेलं जीवन जगत आहे. विश्व सदैव माझ्या बाजूने कार्य करत आहे. हळूहळू तुमचं लक्ष पुन्हा श्वासाकडे आणा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूच डोळे उघडा. तुमच्या चेहऱ्यावर एक हलकं स्मित ठेवा, कारण आजपासून तुम्ही पैशाचा चुंबक, एक समृद्ध आणि कृतज्ञ आत्मा आहात. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.